मित्रांनो, 2025 या नवीन वर्षातला पहिला मालव्य राजयोग येतोय आणि या राजयोगाचा फायदा 5 राशींना होणार आहे. त्यांना धन, संपत्ती, प्रसिद्धी, पैसा हे सगळं मिळण्याचे संकेत आहेत. 28 जानेवारीपासून होणाऱ्या या शुक्रगोचराचा फायदा होणाऱ्या त्या 5 राशी कोणत्या आहेत सांगते ऐका. त्यापैकी पहिली रास आहे वृषभ रास, दुसरी रास आहे मिथुन रास, तिसरी रास आहे कर्क रास, चौथी रास आहे सिंह रास, पाचवी रास आहे धनु रास. पण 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 या पाचही राशींना नक्की जो लाभ होणार आहे तो कशा स्वरूपाचा असणार आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, नवीन वर्ष 2025 मध्ये जानेवारी महिन्याच्या अखेरीस अर्थात 28 जानेवारीला शुक्र हा ग्रह मीन राशीत प्रवेश करेल. त्यामुळे मालव्य राजयोग तयार होणार आहे. या वर्षातला हा पहिला मालव्य राजयोग असेल आणि या राजयोगात वृषभ आणि मिथुनसह 5 राशींना अपार संपत्ती, प्रसिद्धी आणि भौतिक सुखाची प्राप्ती होण्याचे संकेत आहेत. करिअरमध्ये सुद्धा त्यांना नवीन उंची गाठण्याची संधी मिळू शकते, कारण शुक्र हा ग्रह सौंदर्य, संपत्ती, श्रीमंती, प्रसिद्धी असा भौतिक सुख देणारा ग्रह आहे. आणि शुक्राच्या संक्रमणामुळे निर्माण होणारा हा मालव्य राजयोग हा पंचमहापुरुष राजयोगांपैकी एक आहे. आता लाभ होणाऱ्या राशींबद्दल बोलूया. सगळ्यात आधी बोलूया वृषभ राशीबद्दल. वृषभ राशीच्या 11व्या घरात शुक्राचं संक्रमण होणार आहे. कुंडलीतील 11वं घर हे इच्छापूर्तीचं स्थान मानलं जातं. अशा स्थितीत शुक्राचं हे संक्रमण वृषभ राशीच्या लोकांसाठी खूप शुभ ठरणार आहे. हा प्रवास तुमच्यासाठी खूपच छान असेल असं म्हणता येईल. तुमच्या भौतिक इच्छा पूर्ण करण्यासाठी हा मालव्य राजयोग तुम्हाला सहकार्य करेल. हा काळ तुमच्यासाठी सर्वार्थाने विशेषतः फलदायी ठरणार आहे. आईच्या माहेरील लोकांशी तुमचे संबंध सुधारतील, तसंच त्यातून आर्थिक लाभ सुद्धा होतो. हा काळ तुमच्यासाठी अनुकूल तर आहेच, पण त्याचबरोबर शत्रूंचे मित्रांमध्ये रूपांतर करून देणार आहे. शुक्राचं हे संक्रमण तुमच्या जीवनात आनंद घेऊन येईल. मात्र हा आनंद उपभोगण्यासाठी तुम्ही शारीरिकदृष्ट्या सक्षम असलं पाहिजे, हेही तितकंच खरं. त्यासाठी आरोग्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. लाभ होणारी दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांसाठी शुक्राचं संक्रमण 10व्या घरात होणार आहे. हे संक्रमण तुमच्या करिअरमध्ये तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. वरिष्ठांकडून तुमचं कौतुक होईल. एवढंच नाही तर कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले नसले तरी या काळात ते सुधारतील. या संक्रमणामुळे तुम्हाला परदेशातून करिअरसाठी चांगल्या संधीसुद्धा मिळू शकतात. परदेश प्रवासाची इच्छा असणाऱ्यांची इच्छापूर्तीसुद्धा होण्याचे संकेत आहेत. व्यावसायिकांना हा कालावधी चांगलाच नफा देऊन जाईल. एवढंच नाही तर हे संक्रमण तुमच्या करिअरसाठी सुद्धा चांगलं ठरेल.
ज्याचा तुम्हाला भविष्यात उपयोग होईल. आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण 9व्या घरात होणार आहे. कुंडलीतील चौथं घर भावना, कुटुंब, आई, मातृभूमीशी संबंधित असतं. त्यातच 9व्या घरात होणार हे संक्रमण आणि चौथ्या घराचा भाव यांचा संयोग होऊन हे संक्रमण विशेषतः फलदायी ठरेल. या काळात तुम्हाला मालव्य राजयोगाचा पुरेपूर लाभ झाल्याचं जाणवेल. आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यात रस वाढेल. तीर्थक्षेत्री जाण्याची संधी मिळेल. तसंच कामानिमित्त लांबच्या प्रवासाला सुद्धा जावं लागू शकतं. नशिबाची साथ लाभून नोकरी व्यवसायात भरभराट होताना दिसेल. या काळात कर्क राशीच्या लोकांची स्वप्न पूर्ण होताना दिसतील. त्याचबरोबर वाहन खरेदीचे सुद्धा योग आहेत. पुढची रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या लोकांसाठी हे संक्रमण काय घेऊन येत आहे? हे संक्रमण तुमच्यासाठी करिअरच्या दृष्टीने प्रगती घडवून आणणारं ठरेल. गुंतवणुकीतून लाभाच्या संधी मिळतील. या काळात तुमच्या बोलण्याचा प्रभाव तुमच्या वरिष्ठांवर पडेल. तसंच बढती मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. विवाहित लोकांचे त्यांच्या सासरच्या लोकांशी संबंध सुधारतील. मालमत्तेचं सुखही मिळेल. जोडीदारासोबत तुमची संयुक्त मालमत्ता वाढेल. आळस सोडणं मात्र हितावह ठरेल. आता वळूया पुढच्या राशीकडे आणि ती रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी हा मालव्य राजयोग विशेष फलदायी ठरणार आहे. या काळात तुम्ही वाहन खरेदी करण्याचे योग आहे. रिअल इस्टेट, विक्री, वास्तुविशारद, इंटेरियर डिझायनिंग या क्षेत्राशी संबंधित असणाऱ्या लोकांसाठी हा काळ खास करून प्रगतीचा ठरेल. तसंच या काळात तुम्ही कौटुंबिक जीवनाचा आनंद घेताना दिसाल. आर्थिक लाभाच्या नवनव्या संधी तुम्हाला मिळतील. नशिबाचं दार ठोठावतील. थोडक्यात हा काळ तुमच्यासाठी सकारात्मक घडामोडी घडवून आणणारा असेल यात शंकाच नाही. तर मंडळी, या होत्या त्या 5 राशी ज्यांना या मालव्य राजयोगाचा लाभ होणार आहे. तुमची रास यात आहे की नाही कमेंट करून नक्की सांगा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा. म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.